देणार? देशामध्ये सत्ता आमची आहे, राज्यामध्ये सत्ता आमची आहे आणि मग तुम्हाला पैसे कुठून कोण देणार? आता हा विषय हा एक तर लोकांना घाबरवण्याचा, दहशत निर्माण करण्याचा प्रयोग आहे की लोकांना तुम्ही जर आमचे नगरसेवक निवडून दिला तरच तुम्हाला आम्ही पाणी देऊ, अन्यथा आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही असं म्हणण्यासारखा हा दुसरा प्रकार. 2014 सालापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि मग असं असताना तुम्ही का प्रश्न सोडवला नाही पाण्याचा? किती वेळा तुम्ही युटर्न घेतला? आता खरं यातलं समजून घ्यायचं असेल, वारणा योजना कोण रद्द केली, कुणामुळे त्याला विरोध झाला, हे खरं तर धाडस असेल तर हाळवणकरांनी याचं स्पष्टीकरण द्यावं. त्यावेळी ज्या हाळवणकर आवाडेंच्यावर टीका टिप्पणी करत होते त्या हाळवणकरांनी या विषयावर बोललं पाहिजे ना की कोण याला विरोध केला, काय केलं, त्यांच्या मनात काय होतं, कुणाच्या सांगण्यावरनं हा विरोध होतोय, हे हाळवणकर जास्त आमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. त्यामुळं राहुल आवाडेंचा कालचा जो